यानंतर आपण जातोय वर्ध्यामध्ये. वर्ध्यात तापमानाचा पारा चव्वेचाळीस अंशांवर पोहोचला आहे. उन्हाच्या झळांमुळे वर्ध्याची जनता ही बेहाल झाली आहे. जिल्हा प्रशासनाकडून खबरदारीचं आवाहन देखील केलं जात आहे. सकाळी अकरा वाजल्यापासूनच रस्त्यांवर शुकशुकाट बघायला मिळतोय. निलेश बंगाले आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. निलेश, वर्ध्यातलं सध्याचं तापमान काय आहे?
नक्कीच वर्षा, वर्ध्याचं तापमान सध्या चौवेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत आहे आणि सकाळी अकरा वाजतापासूनच आपण जर बघितलं तर रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळतोय आणि तिकडे चार ते पाच नंतर मग नागरिक घराच्या बाहेर निघताना दिसत आहे, कारण उन्हाची एवढी तीव्रता वाढलेली आहे की चंद्रपूर पाठोपाठ आता वर्धा ही एकदम गरम व्हायला लागला आहे, हॉट सिटी झाल्यासारखं लागत आहे आणि गावखेड्यामध्ये सुद्धा हे, हे वातावरण असं पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर या अनुषंगाने प्रशासनाने सुद्धा काही सूचना केलेल्या आहेत नागरिकांसाठी. त्यांनी सांगितलं आहे की सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत बाहेर पडू नका, पाण्याची पाण्याचं सेवन जास्त करा आदी खूप साऱ्या सूचना केलेल्या आहेत. परंतु उन्हाचं ताव जे प्रमाण आहे ना हे अतिशय जास्त प्रमाणामध्ये सध्या वर्ध्यामध्ये पाहायला मिळत आहे. वर्षा.
निश्चितच निलेश, आपण देखील सगळ्या प्रेक्षकांना हेच आवाहन करूयात, गरज असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा स्वतःची काळजी घ्या आणि उन्हापासून स्वतःचं संरक्षण करा. निलेश, सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.